मित्रांनो, मराठी भाषेतील सर्वात मोठ्या ऑप्शन चेन लर्निंग सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अत्यंत इंटरेस्टिंग असा टॉपिक शिकणार आहोत. मार्केट जेव्हा सकाळी 9:15 ओपन होते तेव्हा मार्केट ओपन झाल्यानंतर काही मिनिटांमध्येच आपण मार्केट अपसाईडला जाणार की डाऊन साईडला जाणार, डाऊन साईडला जाणार तर कुठंपर्यंत जाणार आणि अपसाईडला जाणार तर कुठंपर्यंत जाणार हे आपण ऑप्शन चेनच्या साहाय्यानं अगोदरच प्रेडिक्ट करू शकतो. ते कशा पद्धतीने आपण प्रेडिक्ट करू शकतो हे आज मी तुम्हाला इथं शिकवणार आहे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला स्किप केला तर यामध्ये नुकसान तुमचंच होणार आहे, कारण तुम्ही मागचा पार्ट स्किप केला, फॉरवर्ड करून व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला हा व्हिडिओ समजणार नाही. त्यामुळे तुम्हाला सांगतो की व्हिडिओ अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून स्टॉक मार्केट प्रॉपर कोणत्या पद्धतीनं प्रॉपरली शिकायला पाहिजे याची माहिती त्यांना भेटेल. फारसा वेळ न घेता आपण या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूयात. आज दिनांक आहे 13 मार्च 2024 आणि निफ्टीमध्ये आपल्याला हा मोठा फॉल आलेला दिसतोय. हा फॉल ऑप्शन चेन मध्ये आपल्याला सुरुवातीला कशा पद्धतीने दिसला ते आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला निफ्टीचा हिस्टॉरिकल डेटा चेक करावा लागेल. हिस्टॉरिकल डेटा म्हणजे जेव्हा मार्केट सकाळी 9:15 ओपन होतं त्यावेळेसपासूनचा डेटा आपल्याला इथं पाहावा लागेल आणि ऑप्शन चेनवर निफ्टी तेव्हा कशी दिसत होती ते आपण पाहून त्याचं प्रिडिक्शन करणार आहोत. आता या ठिकाणी हिस्टॉरिकल डेटावर आपण क्लिक केलो आणि यानंतर इथे तुम्हाला वेळ दिसते की 9:15 झालेली आहे. 9:15 झालेले आहेत. दिनांक आहे 13 मार्च 2024, एक्सपायरी आहे 14 मार्च 2024 ची. आपण आता या हिस्टॉरिकल डेटाला प्ले करूयात, म्हणजे आपल्याला सपोर्ट आणि रेजिस्टन्स काढणं सोपं होईल. 9:15 जेव्हा डेटा आपल्याकडे आला त्यावेळेस निफ्टी आपल्याला कशी दिसत होती ते अगोदर आपण पाहूयात. सपोर्ट आणि रेजिस्टन्स आपण पहिलं काढू. निफ्टीचा जो सपोर्ट होता सकाळी 9:15 सपोर्ट होता 22,400 आणि तो होता व्हॉल्यूमचा. 22,400 या स्ट्राईक प्राइसला सपोर्ट होता व्हॉल्यूमचा. रेजिस्टन्स 22,500 या स्ट्राईक प्राइसला ओवायचा होता आणि या ठिकाणी 22,800 या स्ट्राईक प्राइसवर आपल्याला हायेस्ट व्हॉल्यूम दिसत आहे, पण सेकंड हायेस्ट व्हॉल्यूम सुद्धा आपल्याला 22,400 या स्ट्राईक प्राइसवर दिसत आहे. आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, रेजिस्टन्स हा OIचा आहे, परंतु OI हा 22,500 या स्ट्राईक प्राइसवर आहे, परंतु 22,500 या स्ट्राईक प्राइसला क्रॉस करून व्हॉल्यूम 22,400 या स्ट्राईक प्राइसवर येण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणजेच हा रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम आहे. हा रेजिस्टन्स 22,400 या स्ट्राईक प्राइसवर वीक टुवर्ड्स बॉटम आहे. आता आपण हा जो डेटा आहे याला प्ले करूयात.
आता वीक टुवर्ड्स बॉटमची पर्सेंटेज या ठिकाणी आपल्याला वाढताना दिसून येत आहे. तर या ठिकाणी आपण एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सवर क्लिक करूयात. एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स 22,522 आहे, त्यामुळे आपण 22,522 या ठिकाणी एक ट्रेंड लाईन टाकूयात. 22,522 एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स म्हणून आपण त्याला इथं EOR नाव देऊयात, EOR extension of resistance. आणि रेजिस्टन्स ज्या ठिकाणी WTB आहे ते म्हणजे 22,400, आपण या ठिकाणी क्लिक करूयात. म्हणजे 22,400च्या व्हॉल्यूमवर पण आपण क्लिक करूयात. या ठिकाणी 22,400च्या स्ट्राईक प्राइसच्या व्हॉल्यूमवर आपण क्लिक केल्यानंतर जी प्राइस येत आहे 22,424, 22,424 या ठिकाणी आपण एक ट्रेंड लाईन ड्रॉ करूयात. 22,424 रेजिस्टन्स WTB म्हणून आपण इथे ग्रीन कलरची ट्रेंड लाईन टाकली. परत हिस्टॉरिकल डेटावर आपण येऊयात आणि या ठिकाणी आपल्याला दिसत आहे की निफ्टी सध्या 22,412 या स्ट्राईक प्राइसवर ट्रेड करत आहे. म्हणजे ज्या ठिकाणी WTB आहे म्हणजे 22,422 त्या प्राइसच्या जवळ निफ्टी सध्या ट्रेड करत आहे. त्या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल 22,412 हे स्पॉट प्राइस चालू आहे 9:17. त्यानंतर आपणाला 22,422 इथे क्लिक केल्यानंतर जी एंट्री भेटणार आहे 22,422 24 या व्हॅल्यूवर एक्झॅक्टली निफ्टी तिथे किती वाजता आली आपण पाहणार आहोत. हे 9:17-18 मिनिटाचा डेटा होता आपण जेव्हा पाहत होतो. आता हे 5 मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये हा चार्ट आहे. आता हा चार्ट 5 मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये आहे. 1 मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये जर आपण हा चार्ट ओपन केला तर डेफिनेटली आपल्या रेजिस्टन्सच्या WTB वरनं हा फॉल आलेला आपल्याला दिसेल. त्यासाठी आपण 1 मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये चार्ट काढून आपण चेक करूयात की कशा पद्धतीने ऑप्शन चेनवर आपल्याला या ठिकाणी निफ्टीचा सकाळी पुट भेटला आहे. रेजिस्टन्स WTB 22,424 22 या ठिकाणी आहे, आपल्या प्राइसच्या जवळ आहे. या कॅन्डलचा जो हाय आहे 22,413, म्हणजेच रेजिस्टन्स ज्या स्ट्राईक प्राइसवर आहे त्या स्ट्राईक प्राइसवरनं आपल्याला इथं पुढची एंट्री भेटलेली आहे. परत आपण हा डेटा प्ले करून पाहणार आहोत. Resistance shifted from top to bottom, 22,800 वरनं हा रेजिस्टन्स 22,400 या स्ट्राईक प्राइसला गेला. 9:19 हा रेजिस्टन्स शिफ्ट झाला 22,800 या स्ट्राईक प्राइस वरून 22,400 या स्ट्राईक प्राइसवर. मग आता 22,400 या स्ट्राईक प्राइसवर 22,418 ही जी काय प्राइस येत आहे, आता हे शिफ्ट झाल्यानंतर जे EOR होता आपल्यासाठी, आता या ट्रेंड लाईनचं काम संपलं. मग ज्या ठिकाणी रेजिस्टन्स WTB होता त्या ठिकाणी आता शिफ्ट झाला, म्हणून आपण आता याला न्यू EOR म्हणूयात, म्हणजे new extension of resistance. Resistance 22,500 वरनं 22,400 या ठिकाणी शिफ्ट झालेला आहे. ट्रेड तर इथून बनणार, यात काही डाऊट नाही. सपोर्ट कसा आहे? एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट हा स्ट्रॉंग आहे 22,367. आता एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा जेव्हा रेजिस्टन्स टॉप कडून बॉटमला शिफ्ट होतो तेव्हा तेव्हा मार्केट सपोर्टच्या एक्स्ट्रा एक स्ट्राईक प्राइस खाली जातं, सपोर्टच्या एक्स्ट्रा एक स्ट्राईक प्राइस खाली जातं. म्हणजे याचा अर्थ काय, 22,400 या ठिकाणी सपोर्ट आहे, एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट, परंतु मार्केट जायला कुठंपर्यंत पाहिजे? 22,350 पर्यंत. का? कारण हा रेजिस्टन्स 22,800 या स्ट्राईक प्राइस वरून 22,400 या स्ट्राईक प्राइस वर शिफ्ट झालेला आहे. तो रेजिस्टन्स टॉप कडून बॉटमला शिफ्ट झाल्या कारणाने निफ्टीमध्ये बेरिश प्रेशर जास्त आलं आणि बेरिश प्रेशर जास्त आल्यामुळं निफ्टी EOS -1 strike price पर्यंत जायला तयार झाली. म्हणजेच काय, EOS -1 म्हणजेच 22,350 याचे जे काही प्राइस येणार आहे इथे क्लिक केल्यानंतर म्हणजे 22,308 येत आहे. म्हणजे आता आपणाला सकाळी 9:19 कळलं की 22,308 पर्यंत निफ्टी जाण्यास सध्या सज्ज आहे. म्हणून 22,308 या ठिकाणी आपण एक ट्रेंड लाईन ड्रॉ करूयात. 22,308 हा आपणाला 9:19 जो ट्रेड भेटला तो जवळपास 114 पॉईंटचा ट्रेड होता. या ठिकाणी टार्गेट हिट झालेला आहे. मग extension of support -1 strike price, त्याच्याही खाली निफ्टीमध्ये फॉल आलेला आहे, खूप मोठा फॉल दिसतोय. हा जवळपास किती पॉईंटचा फॉल आहे? हा फॉल आहे तिथूनही आहे जवळपास 400 पॉईंटचा फॉल आहे. मग तो आपल्याला अगोदरच ऑप्शन चेन मध्ये कसा दिसला ते पण आपण इथं पाहणार आहोत. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, फक्त व्हिडिओला स्किप करू नका. आपण हिस्टॉरिकल डेटा परत चेक करूयात. 22,308 पर्यंत तर आपण आता क्लिअर आहोत. आता आपल्याला पुढचा डेटा चेक करायचा आहे. हायेस्ट व्हॉल्यूम या ठिकाणी अजूनही 22,400 या स्ट्राईक प्राइसवरच आहे, परंतु निफ्टी खाली गेल्यामुळं इमॅजिनरी लाईन 22,300 आणि 350 या स्ट्राईक प्राइसच्या मध्ये आपल्याला दिसत आहे. परंतु रेजिस्टन्स हा 22,800 वरनं 22,400 या स्ट्राईक प्राइसवर शिफ्ट झालेला आहे. बॉटम साईडला वीक झालेला आहे, म्हणजेच 22,300 वर जाण्याची तयारी करतोय. 22,400 या स्ट्राईक प्राइसचा व्हॉल्यूम जर तुम्ही पाहिला तर 7,23,408 दिसतोय.
आणि 22,300चा जो व्हॉल्यूम आपल्याला या ठिकाणी दिसतोय तो 5,71,783. जर 22,400 याच्या तुलनेमध्ये 22,300चा व्हॉल्यूम जर 75% वाढला तर डेफिनेटली हा सपोर्ट सुद्धा WTB होण्याची शक्यता आहे. मग आता resistance shifted from top to bottom आणि सपोर्ट WTB म्हणजेच मार्केटमध्ये ब्लडबाथ ही सिच्युएशन येते. ब्लडबाथ म्हणजे खून की होली, जे आज आपल्याला निफ्टीमध्ये पाहायला मिळालेली आहे. त्या ऑप्शन चेन मध्ये कशा पद्धतीने आपल्याला दिसली ते आपण इथं पाहत आहोत आणि किती वाजता दिसली, ब्लडबाथ आपल्याला किती वाजता दिसला तेच आपण इथं पाहत आहोत. 9:53 झालेले आहेत. ऑलमोस्ट हा सपोर्ट 22,300 या ठिकाणी जाण्याची तयारी करतोय. WTB झालेला आहे सपोर्ट, म्हणजे ब्लडबाथ ही सिच्युएशन या ठिकाणी झालेली आहे. आता किती वाजलेत? 9:56 झालेले आहेत आणि 9:56 निफ्टी कुठं होती ते पण आपण इथं पाहून घेणार आहोत. 9:56 म्हणजे या ठिकाणी 9:50 हे 56 मिनिटे या ठिकाणी. आता 22,400ची व्हॉल्यूम बघा 8,84,000 आणि 22,300ची व्हॉल्यूम बघा 8,17,000. याच्यामधला जो डिफरन्स आहे तो डिफरन्स कमी कमी होत चाललेला आहे. 9,36,000, 9,14,000, 9,45,000, 9,28,000. आता या ठिकाणी 22,400ची व्हॉल्यूम 22,300 या ठिकाणी शिफ्ट झालेली आहे. म्हणजेच काय, support shifted from top to bottom. कुठून कुठं? 22,400 या स्ट्राईक प्राइस वरून 22,300 या स्ट्राईक प्राइस वर हा सपोर्ट शिफ्ट झालेला आहे. रेजिस्टन्स सुद्धा 22,800 या स्ट्राईक प्राइस वरून 22,400 या स्ट्राईक प्राइस वर शिफ्ट झालेला आहे. म्हणजे मार्केटमध्ये बिअरिश प्रेशर जास्त आहे. आता या ठिकाणी एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, ऑप्शन चेन मध्ये आपल्याला हे किती वाजता समजलं? या ठिकाणी टाइम दिसतोय 10:02. 10:02 आपल्याला समजलं की मार्केटमध्ये आज ब्लडबाथ येणार आहे, म्हणजे मार्केट आज खून की होली खेलेगा. हे किती वाजता आपल्याला समजलं? 10:02. आता 10:02 ट्रेडिंग व्ह्यूच्या चार्टमध्ये आपण जाऊन निफ्टी कुठं होती ते आपण पाहूयात. 10:02 या ठिकाणी आहे, हे 10:05 22,276 या ठिकाणी निफ्टी होती. हे आपल्याला समजलं 10:02 की ब्लडबाथ होणार आहे. मग आपल्याला ट्रेड घ्यायचे पुढचा, पण घेणार कुठून? जर आपल्याला आता या ठिकाणी पुढचा ट्रेड घ्यायचा असेल तर व्हॉल्यूमवर आपण 22,300च्या कॉल साईडच्या व्हॉल्यूमवर आपल्याला क्लिक करावं लागेल. या ठिकाणी ब्रेकआउट येत आहे. त्यानंतर 22,350, त्यानंतर 22,350च्या व्हॉल्यूमवर आपल्याला क्लिक करावं लागेल. तर या ठिकाणी 22,318. आता 22,318 ला निफ्टी किती वाजता आली आपण ते इथं पाहणार आहोत.
22,318. हा या ठिकाणी 22,318, 10 वाजून 10 मिनिट, म्हणजे आपल्याला या कॅन्डलमध्ये पुढचा ट्रेड भेटलेला आहे. या कॅन्डलमध्ये आपल्याला पुढचा ट्रेड भेटलेला आहे. हा पुढचा ट्रेड आपल्याला भेटला आणि या ठिकाणी मित्रांनो सपोर्ट आणि रेजिस्टन्स दोन्हीही टॉप कडून बॉटमला शिफ्ट झाल्यामुळं आपल्याला अगोदरच माहित होतं की निफ्टीमध्ये आज खूप मोठा फॉल येणार आहे. असे जे जे काही सिनॅरिओज बनतात, जे जे काही सिनॅरिओज येतात त्याला आपण कसं प्रेडिक्ट केलं पाहिजे, त्या सिनॅरिओचा आपण उपयोग आपल्या ट्रेडिंगमध्ये कसा केला पाहिजे, यावर मी भरपूर व्हिडिओज बनवणार आहे. निफ्टीमध्ये आपल्याला या ठिकाणी एंट्री तर भेटली, पण आता टार्गेट किती ते सुद्धा आपल्याला इथं काढता येतं. टार्गेट म्हणजे जेव्हा सपोर्ट आणि रेजिस्टन्स टॉप कडून बॉटमला शिफ्ट होतात तेव्हा मार्केटचा बॉटम प्रेडिक्ट करणं हे कोणालाही पॉसिबल नसतं. तर आता आपल्याला टार्गेटसाठी काय करावं लागेल, त्याच्या जवळच्या ज्या काही स्ट्राईक प्राइस आहेत त्या स्ट्राईक प्राइसवर आपल्याला क्लिक करत जावं लागेल आणि आपला जो स्टॉप लॉस आहे त्याला आपल्याला ट्रेल करत जावं लागेल अगदी मार्केट संपेपर्यंत. 22,318 वरनं तुम्हाला ट्रेड भेटला, तुम्ही कुठे क्लिक केलं, 22,318 वरनं आपल्याला ट्रेड भेटला, या ठिकाणी आपण क्लिक केलं. आता त्यानंतर त्याचा टार्गेट काय असणार आहे, 22,267. पहिलं टार्गेट 22,267. 22,267 कुठं आहे, हे 22,266. एंट्री कुठं आणि टार्गेट कुठं, एंट्री या ठिकाणी आहे 22,318, 22,318 या ठिकाणी आपली या कॅन्डलमध्ये एंट्री आहे आणि हे आपलं टार्गेट 22,264 हे आपलं पहिलं टार्गेट. दुसरं टार्गेट कोणतं, दुसरं टार्गेट आपल्याला दुसऱ्या टार्गेटसाठी आपल्याला त्याच्या खालच्या स्ट्राईक प्राइसवर क्लिक करावं लागेल. खालची स्ट्राईक प्राइस सांगते 22,218, 22,218, 22,218 या ठिकाणी आपण ट्रेंड लाईन ड्रॉ करूयात. 22,218 म्हणजे हे 22,219 हे झालं दुसरं टार्गेट. तिसरं टार्गेट कोणतं, तिसऱ्या टार्गेटसाठी आपल्याला त्याच्या खालच्या स्ट्राईक प्राइसवर क्लिक करावं लागेल. 22,169, हे 22,169, 22,169 हे तिसरं टार्गेट. चौथ्या टार्गेटसाठी आपल्याला त्याही खालच्या स्ट्राईक प्राइसवर क्लिक करावं लागेल. चौथ्या टार्गेटसाठी आपल्याला त्याच्या खालच्या स्ट्राईक प्राइसवर क्लिक करावं लागेल. 22,120, चौथं टार्गेट 22,120, हे 22,120. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद, बाय बाय.